उन्हाळ्यामध्ये अवश्य सेवन करा आमसूल. आमसूल अथवा कोकम. आपल्या जेवणामध्ये आंबटपणा येण्यासाठी आमसूल मदत करते. आमसूल हे चिंचेइतकंच महत्त्व असलेले औषध आहे. म्हणून प्रत्येक गृहिणीच्या स्वयंपाकघरात आमसूल असायलाच पाहिजे. आमसुलामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिने, फायबर व क जीवनसत्व असतं. आयुर्वेदाप्रमाणे कोकम हे पित्तशामक, दीपक, पाचक व ग्राही गुणधर्माचे आहे. कोकमची साल स्तंभन म्हणजेच थांबवण्याचे काम करते, जसे की आव, जुलाब, वमन. आमसुलाचे बीचे तेल काढतात, त्यालाच आपण आमसुलाचे तूप म्हणतो. कोकम पाण्यामध्ये टाकून काढा करून पिल्यास अपचन दूर होते. पचनसंस्था उत्तम काम करते. आमसुलामध्ये पाणी टाकून कोळ करावा. त्यामध्ये वेलची, खडीसाखर टाकून सरबत करावे. हे प्यायल्याने आम्लपित्त, दाह, तृष्णा, उष्णतेचे विकार दूर होतात. कोकमचा गर, नारळ दूध, कोथिंबीर व ताक टाकून सोलकढी पिल्यास अन्नाचे नीट पचन होते. अतिसार, संग्रहणी, रक्ताचे जुलाब, मुरडा हे सर्व कोकम गराचे सरबत घेतल्याने बरे होतात. पोटामध्ये कळ येऊन आव पडत असेल तर कोकमचे तेल भातात टाकून खावे. अंगावर पित्त उठले असल्यास कोकमचा संपूर्ण पल्प अंगास लावावा. हातापायाचे उष्णतेमुळे होत आग होत असल्यास तेल लावावे, दाह कमी होतो. हिवाळ्यामध्ये थंडीमुळे होठ फुटत फुटत असतील तर कोकम तेल घेऊन गरम करून लावावे, होठ मऊ पडतात. हिवाळ्यामध्ये शरीराची त्वचा कोरडी पडून भेगा पडतात, तिथे कोकम तेल लावावे. रोजच्या कोकम वापरामुळे आतडी मजबूत होतात. मूळव्याध असल्यास दह्यावरची निवळी कोकम कल्क मिसळून प्यावी, रक्त येणे बंद होते. उन्हाळ्यामध्ये बाहेर पडण्याच्या आधी कोकम सरबत प्यावे, ऊन बाधत नाही. वजन कमी करण्यासाठी चारशे ग्रॅम कोकममध्ये चार लिटर पाणी घालून उकळावे व एक लिटर करावे. मग सकाळ संध्याकाळ शंभर मिली घ्यावे, वजन कमी होते. यामध्ये व्हिटॅमिन सी विपुल प्रमाणात आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम खूप असल्याने हृदयविकार होत नाही. ब्लड प्रेशर नॉर्मल राहतो. सर्व प्रकारचे फुफ्फुसाचे आजार, क्षयरोग, कंठरोग याच्या नियमित सेवनाने बरे होतात. रोजच्या आहारामध्ये कोकमचा वापर जर कायम ठेवला तर अग्निमांद्य, अपचन, अरुची, पोटास पोट तडीस लागणे हे विकार होत नाही. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत अवश्य शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार.